नमस्कार. स्वराज्य लेखणी मंच आयोजित सुनीताताई कपाळे वाढदिवस काव्यवाचन स्पर्धा 2024 ऑनलाईन. या स्पर्धेतील मी सहभागी सौ शुभदा शरद घोसाळकर, गोरेगाव, मुंबई येथून. माझ्या कवितेचं शीर्षक आहे यादी संपेना. वाढते महागाई, आवक वाढेना, घरातल्या खर्चाची ही यादी संपेना. शाळेने त्या फी वाढीचा बांधलाय चंग, अभ्यासापेक्षा इतर गोष्टीत शिक्षक झाले दंग. खाजगी शिकवण्यांची बाहेर झाली बघा गर्दी, तिथे पाठवण्यात मुलांना पालक झाले दर्दी. शाळेच्या फी वाढीचा मला भार सोसेना, घरातल्या खर्चाची ही यादी संपेना. वाढते महागाई, आवक वाढेना, घरातल्या खर्चाची ही यादी संपेना. कपड्यांची फॅशन ती रोज येते नवी, बायको पोरांना माझ्या तीही सगळी हवी. कपड्यांच्या दर्जाचं तर आयुष्यच नसतं, काही महिन्यातच ते पाय पुसणं दिसतं. तरीही तो खर्च मला सोडून चालेना, घरातल्या खर्चाची यादी संपेना. वाढते महागाई, आवक वाढेना, घरातल्या खर्चाची ही यादी संपेना. एकाच पदार्थांची हॉटेलात नावे बदलतात, मग घरच्यांनाही मोह होतो तिथेच जाण्यात. रोज नाही पण कुटुंबाला न्यावेच लागते, पाहत वाढत्या बिलाकडे साथ द्यावीच लागते. मनातून तो पगारवाढीचा विचार जाईना, घरातल्या खर्चाची ही यादी संपेना. वाढते महागाई, आवक वाढेना, घरातल्या खर्चाची ही यादी संपेना. गावाकडच्या जगण्याला खर्च असतो कमी, आणि शहरातल्या भपक्याला अंत कधी नाही. चंदेरी दुनियेत माणूस जातो आहारी, शहरापेक्षा गड्या आपला गाव लय भारी.
जमा खर्चाचा इथे काही मेळ बसेना, घरातल्या खर्चाची ही यादी संपेना. वाढते महागाई आवक वाढेना, घरातल्या खर्चाची ही यादी संपेना. धन्यवाद.